पुणेकर जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी सदैव धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून आमदार ravindra dhangekar यांची ओळख आहे. पण आता ravindra dhangekar यांच्या मदतीसाठी जनताच धावून आल्याचं पाहायला मिळतंय. लोकसहभागातून जमा केलेला निधी कार्यकर्त्यांनी धंगेकर यांच्याकडे सुपूर्द केला, तेव्हा जनतेचे हे प्रेम पाहून धंगेकर यांचे डोळे पाणावले होते. पुणे लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून ravindra dhangekar यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर सर्व स्तरातून त्यांचे स्वागत होत आहे. घाटीभेटी मेळाव्याच्या माध्यमातून धंगेकर यांचा प्रचारही सुरू आहे. कोथरूड विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा नुकताच मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात आमदार ravindra dhangekar यांना कार्यकर्त्यांनी स्वइच्छेने निधी जमा केलेल्या निधीची पिशवी धंगेकर यांना भेट म्हणून दिली. आम्हाला तुमची आर्थिक परिस्थिती माहीत आहे, त्यामुळेच आम्ही लोकसहभागातून जमा केलेला निधी फुल न फुलाची पाकळी स्वरूपात तुम्हाला भेट म्हणून देत आहोत, असे सांगत सुट्या पैशांची पिशवी दिली. लोकसभेची उमेदवारी देऊन काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीने ravindra dhangekar यांच्यावर नवा विश्वास टाकला आहे. अचानक ही नवी जबाबदारी धंगेकर यांच्या खांद्यावर आली आहे. त्यामुळे आर्थिक अडचण भासू नये म्हणून त्यांच्या कुटुंबातील एक घटक म्हणून आम्ही लोकसहभागातून जमा केलेली रक्कम त्यांना आज दिली. हा निधी जमा करताना दहा रुपयांपासून शंभर रुपयापर्यंतची मदत कोथरूडकर नागरिकांनी केली आहे. दरम्यान ravindra dhangekar यांनी या निधीची पिशवी निवडणूक खर्चासाठी पक्षाचे पदाधिकारी चंदूशेठ कदम यांच्याकडे सुपूर्द केली.